लाईव्हमध्ये स्वागत आहे. अंधारातून प्रकाशाकडे चॅनल म्हणते नमस्कार नमस्कार ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. प्रियंका ताई, तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आवाज येतो का कमेंट करा. प्रियंका ताई, तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आवाज येतो का कमेंट करा. आणि प्रियंका ताई म्हणतात कसे आहात? ठीक आहे ताई. आणि अंधारातून प्रकाशाकडे म्हणजे प्रियंका ताई म्हणतात येतो येतो आवाज. धन्यवाद ताई. आणि मी कमेंट लाईव्ह चालू केली प्रियंका ताई, कोण लाईव्हला नसलं की कमेंट लाईव्ह चालू करायची. आणि आता दोन हजार पंचवीसला चॅनल मोनिटायझेशन करणार आहे. आणि प्रियंका ताई म्हणतात तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. शुभेच्छा प्रियंका ताई, तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद. आणि प्रियंका ताई म्हणतात डब्ल्यू टी किती झाला आहे? तर प्रियंका ताई आता डब्ल्यू टी आता झालेला आहे एकशे पंधराशे तीन झालेला आहे वॉच टाईम आता पंधराशे तीन. लाईव्ह म लाईव्ह मी थोड्याच वेळ घेत होतो ना, एक तास लाईव्ह घेत होतो, त्यामुळे डब्ल्यू टी किती मिळणार, थोडाच मिळणार ना डब्ल्यू टी. एक तास लाईव्ह मी घेत होतो प्रियंका. तर मी जर सलग जर लाईव्ह घेत राहिलो ना तर माझं चॅनल नक्की मोनिटायझेशन होईल. पण मी लाईव्हला जास्त वेळ देत नव्हतो ना, एक तास लाईव्ह घेत होतो, त्यामुळे माझा वॉच टाईम मग जास्त वाढत नाही. मी जर लाईव्ह दोन चार वेळेस घेतली ना की लगेच वाढतो वॉच टाईम. पण मला व्हिडिओ महत्त्वाचे, त्यामुळे मी व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो, कारण मला चॅनलची ओळख कायमस्वरूपी ठेवायची आहे. आणि प्रियंका ताई म्हणतात माझा आज पाडव्याचा शुभमुहूर्त कंप्लीट झाला. अभिनंदन प्रियंका ताई, खूप खूप अभिनंदन. आणि प्रियंका ताई म्हणतात म मनूला पण गेला. हो, अभिनंदन प्रियंका ताई, खूप खूप अभिनंदन, चॅनल मोनिटायझेशन झालं त्याबद्दल.
आणि प्रियंका म्हणतात thank you. आणि प्रियंका ताई, तुम्ही मेहनतसुद्धा घेतली आहे ना चॅनलवर. व्हिडिओ व्हिडिओ बनवायचं काय सोपं नाही, त्याला टायटल, टॅग सर्व काही टाकावं लागतं. परत व्हिडिओ बनवताना काळजी घ्यावी लागते आणि तुम्ही मेहनत केली त्याचंच फळ तुम्हाला मिळालं प्रियंकाताई. आणि प्रियंकाताई, माझंसुद्धा चॅनल मोनिटायझेशन होईल ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला. पंधराशेला पंधराशे. आणि प्रियंका ताई म्हणतात, आता माझा पूर्ण कट होऊन गेला डब्ल्यू टी, मी तिने महिन्यात कंप्लीट केला. हो ताई, तुम्ही व्हिडिओ टाकले ना लाँग व्हिडिओ, त्यामुळे तुमचा डब्ल्यू टी कंप्लीट झाला. पण मला तसं नाही ना, मला हे चॅनल मला कायमस्वरूपी चालू ठेवायचं आहे प्रियंका ताई, त्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओज टाकतो आहे. मला मोनिटायझेशन काही काही अपेक्षा नाही, फक्त मला एकच माझं कार्य आहे की पक्ष्यांची सेवा करायचं, हेच माझं काम आहे. त्यामुळे आणि कसं आहे प्रियंका ताई, माझं एक मत आहे की आपण निष्पाप जीवांची सेवा करतो आहे आणि ह्या निष्पाप जीवांच्या सेवेमधून आपण जर काही स्वतःचा फायदा बघितला तर ते चुकीचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी कसं लाईव्हमध्ये जेवढं काही मॉनिटायझेशन होईल तेवढं होईल. शेवटी परमेश्वराची इच्छा, चॅनल मोनिटायझेशन व्हायचं व्हायचं असेल तर होईल, नाही तर नाही होणार. आणि प्रियंका ताई म्हणतात, आज दोन कामे शुभ मुहूर्तावर केली. हो ताई. आणि छान झालं, तुम्ही सुद्धा खूप मेहनत घेतली होती प्रियंकाताई चॅनलवर आणि तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळालं आहे. आणि प्रियंकाताई म्हणतात, मला रोज चाळीस तास मिळत गेला वॉच टाईम. हो, खूप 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 अभिनंदन. चाळीस चाळीस वॉच टाईम थोडा नाही, खूप जास्त आहे. आणि प्रियंका ताई, तुमचं तर लाईव्हमधून चॅनल कधीच मोनिटायझेशन झालं नसेल, तुम्ही व्हिडिओ टाकले ना त्यामुळे तुमचं चॅनल लवकर तुमचं चॅनल मोनिटायझेशन झालं. तुम्ही जर लाईव्ह जर घेत असला असेल तुमचं चॅनल दोन चार वर्ष तरी मॉनिटायझेशन झालं नसतं, कारण लाईव्ह जर घ्यायचं म्हणलं तर कंटिन्यू तुम्हाला लाईव्हला वेळ द्यावा लागतो. दोन ते तीन तास तरी, दोन चार तरी तास तुम्हाला लाईव्ह घ्यावीच लागते. आणि कसं असतं, लाईव्हमध्ये तुमचे तुमचा ऑडियन्स जर जास्त असेल तर तुमचं चॅनल मोनिटायझेशन होतं. आणि एक दोन जर ऑडियन्स जर कमेंट करत असेल आणि तर मग चॅनल मोनिटायझेशन होणं शक्य नसतं. त्यामुळे कसं तुम्ही व्हिडिओ बनवले आणि खूप छान निर्णय घेतला व्हिडिओ बनवण्याचा आणि तुमचे व्हिडिओही viral झाले आणि तुमचा वॉच टाईमही लवकर पूर्ण झाला. आणि प्रियंका ते म्हणतात कोणाला व्हिडिओ बघा सब करा कधीच बोलले नाही.
लाईव्हमध्ये स्वागत आहे. आवाज येतो का? कमेंट करा. आवाज येतो का लाईव्हमध्ये? आणि प्रियंका म्हणतात घमंड अहंकारांनी नाही बोलत आहे मी दादा. तर प्रियंका, तुम्ही मेहनत केली आणि त्याचंच फळ तुम्हाला मिळालेलं आहे. तुमचं चॅनल मोनिटायझेशन झालं प्रियंकाताई. आणि सुषमा दिदी म्हणतात सीताराम सीताराम सीताराम. आणि प्रियंकाताई म्हणतात माझ्या सद्गुरूची शिकवण आहे, घमंड अहंकार स्वार्थ करायचा नाही, जगाच्या कल्याणा ना संताची विभूती. आणि सुषमाताई म्हणतात राधे कृष्णा राधे कृष्णा, धन्यवाद. आणि प्रियंकाताई म्हणतात मी एक संत आहे. आणि प्रियंकाताई म्हणतात एक नंबर लाईक केलं, धन्यवाद. आणि प्रियंकाताई म्हणतात मनोला गेलंय दादा, अजून नाही, अजून झाला नाही दादा. तर होईल मनो मोनोटायझेशन प्रियंकाताई. आणि प्रियंकाताई मी तर आता मेहनत चालूच केलेली आहे, बघू चॅनल मोनोटाईज होतं आहे का. आणि प्रियंकाताई म्हणतात आज काय बनवलं जेवण? तर प्रियंकाताई आज पुरणाच्या पोळ्या बनवल्या होत्या, आमटी आमटी भजे पापड्या असं साधं जेवण बनवलं होतं आज. आणि प्रियंकाताई म्हणतात कोण बनवल्या पोळ्या? मी नाही बनवलेल्या पोळ्या, एका ताईंनी मला पोळ्या बनवून दिल्या.
पुरणाच्या पोळ्या होत्या ना. साध्या पोळ्या मला बनवता येतात. पण पुरणाचं म्हणलं ना की थोडंसं अवघड अवघड जातं कारण पुरणाच्या पोळ्या ह्या चांगल्या बनल्या तर ठीक आहे ना तर नाही जमलं की मग अवघड होतं मग. प्रियंका ताई म्हणतात ओके. आणि प्रियंकाताई, माझं एकच मत आहे की आपल्या चॅनलची ओळख ही आपले व्हिडिओज असतात. त्यामुळे मी आज सलग चार वर्षे झाले मी व्हिडिओमध्ये कधीही गॅप सोडला नाही. आणि प्रियंका ताई म्हणतात खूप मेहनत असते दादा पुरणपोळीला. हो ताई, मला माहिती पुरणपोळीला खूप मेहनत असते. जमली तर जमती पुरणपोळी, नाही तर मग नाहीतर लय फुटतीसुद्धा पुरणपोळी फुटत असते जास्त. लाटताना खूप त्रास होतो पुरणपोळी. नाही जर जमली तर मग अवघड होतं. पुरण तर पुरण पुरणाचं प्रमाण हे सम कळलं तर उपयोग, नाही तर मग अवघड आहे. पुरण जर एकदा चुकलं की चुकलं. आणि प्रियंकाताई म्हणतात माझा चॅनल बंद पडला होता, तीन महिन्यात मी पूर्ण केला. हो ताई. आणि प्रियंकाताई, मला चॅनल माझं मन माझं चॅनल मला बंद बंद करायचं नव्हतं म्हणून मी शॉर्ट व्हिडिओ टाकले. शॉर्ट व्हिडिओमुळे माझं चॅनल ची प्रगती झाली. आणि प्रियंकाताई, चॅनल कसं माझं हे मी मेहनत करत गेलो करत गेलो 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 आणि परत एकदम माझं चॅनल सेलिब्रिटीपर्यंत पोहोचलं. ह्याचाच मला खूप म्हणजे आनंद झाला की आपलं चॅनल, आपली मेहनत कधी वाया जात नसते. सेलिब्रिटीने चॅनलचं नाव घेतलं, खरंच खूप छान वाटलं. आणि त्या चॅनलला मी त्यांचे चॅनल पाहतो, त्यांच्या चॅनलला भेट देतो. आणि प्रियंका ताई म्हणतात मी तुम्हाला म्हटलं होतं की मला इंटरेस्ट नाही चॅनलमध्ये.
उषाताई म्हणतात हाय दादा. नमस्कार उषाताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. उषाताईने इमोजी पाठवले, धन्यवाद उषाताई. तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि प्रियंकाताई, तुमचं चॅनल लवकरच मोनोटायझेशन होईल. आणि लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद.